आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी अन
मोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो. विद्यार्थ्याला शिक्षण घेताना चांगला शिक्षक असावा लागतो. बरेच जण कामावर निवृत्त होत असतात, पण तुमची गोष्ट वेगळीच आहे. तुम्ही आमच्या मनावर राज्य करता. तुमच्यातलं साधेपणा, मदत करण्याची जिद्द, प्रत्येकाला समजून घेण्याची सवय, आदराने बोलणे हे मन जिंकून घेते. मी हळूहळू मन दाटून येते. आईसारखी माया लावून प्रेमळ बोलणाऱ्या आमच्या बंडगर मॅडमची आम्हाला खूप आठवण येईल. पुढच्या वाटचालीत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
होत होती, कारण की कोण पुढे बसणार आणि कोण मागे बसणार. टीचरने आम्हाला असा चांगला उपक्रम लावला की आम्ही रोज आत्ता पण आम्ही पुढे मागे असा क्रम करतो. प्रत्येकाला आता सुद्धा प्रत्येकाला पुढे बसायची संधी मिळत आहे. टीचर सहलीत गेल्यावरती प्रत्येकाची काळजी घेत होत्या. जिथे आम्ही स्टॉपवरती असायचो ना, तेव्हा आम्ही बसमध्ये चढायचो, तेव्हा टीचर प्रत्येकाची काळजी घेत होत्या. वर्गात जेव्हा आजारी कोण पडत होतं तेव्हा टीचर त्यांची आईसारखी काळजी घेत होत्या. कोण जेवलंय का हे बघत होत्या. कोण नाही जेवलं तरी त्यांना जावा भात आणा असं सांगत होत्या. खरोखरच टीचरचा मला अभिमान वाटतो.
शिंदे सर आणि माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आणि आजच्या ज्या निरोपार्थी आहेत त्या माझ्या भगिनी मैत्रीण बंडगर मॅडम. माझा आणि त्यांचा नजीक पिंपरीला असतानाच आम्ही एकत्र होतो, तेव्हापासूनच आमचं म्हणजे अजूनही नातं असंच आहे जेव्हा तिथं पहिल्यांदा होतं तसं. बंडगर मॅडमचा स्वभाव म्हणजे जे आपल्या वर्गामध्ये गरीब विद्यार्थी असतील त्यांच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असायचं. कोणाला आई नाही, कोणाला वडील नाही, तांदूळ शिल्लक राहिला तर त्यांना बोलवायचं, त्यांना द्यायचं. म्हणजे
व आता विद्यमान अध्यक्ष, विद्यमान मुख्याध्यापक शिंदे सर्व सर्व शिक्षक बंधू भगिनी, आज अतिशय तसा दुःखाचा म्हणलं तरी कार्यक्रम वाटतोय, परंतु ह्या मॅडमनी जरी रिटायर झाल्या तरी ही शाळेतच सेवा करणार असं त्यांनी ठरवलंय. आणि त्यांची शाळेबद्दलची जी आस्था, एखाद्या मुलाचं चप्पल राहिली किंवा एखादं दप्तर राहिलं तर कडा ना कोपरा त्या शेवट सातवीच्या वर्गापासून त्या भातकुलीच्या वर्गापर्यंत त्यांचं लक्ष असायचं. आता माझ्याच वर्गात एखादी दुसरी चप्पल मुलाची राहिली तर लगेच ती सांगायची.
कोरे सर आणि माझे शिक्षक बंधू भगिनींनो, आज माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम केला त्याबद्दल मी आभारी आहे. पण मला या सत्कार करण्यापासून मला खूप रडू यायला लागले. आज काय मला बोलणं पण येते का नाही माहित नाही, पण तुम्ही सगळ्यांनी मला माझ्याकडून काय चुकलं असेल, मी सगळ्यांना वेळोवेळी म्हणजे रागात काय बोलले असेल तर सगळ्यांनी मला माफ करावं. मुलांना पण मी सारखी माझ्याकडे वर्ग जो नाही तो तरी सुद्धा 6वी 7वी 5वीच्या मुलांना मी रागवत होते, खवळत होते. पण तिथून त्यातून पण माझं प्रेम होतं, तुम्ही असं वागलं पाहिजे, तसं वागलं पाहिजे, समजावून सांगत होते. काही मुलांना राग येत होता तरी सुद्धा मी सांगायचा काय प्रयत्न सोडला नाही. त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे आणि मला असंच सगळ्यांनी सहकार्य करावं. अजून मला शाळेत येण्याची खूप ओढ आहे, म्हणून मी स्वतःहून शिंदे सरांना म्हणलं की मी 2 महिने येते, मुलांचं माझ्या काय नुकसान होऊन देत नाही. एवढे बोलून मी 2 शब्द.
या शाळेचे माजी मुख्याध्यापक कोरे सर, या शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर आणि उपस्थित सर्व बंधू, शिक्षक बंधू भगिनींनो, मॅडमची या शाळेतली 6 वर्षे सेवा, एकूण 31 वर्ष आणि 5 महिने आणि वाढीव 2 महिने धरलं तर 31 वर्ष 7 महिने सेवा त्यांची होते. अगदी सुरुवातीपासून सगळ्यात चांगला काळ मॅडमच्या अख्ख्या सेवेतला सगळ्यात चांगलं सुख फक्त ह्या शाळेत मिळालं. पहिली सुरुवातीची 3 वर्ष त्यांची अशी धावपळीत गेली आमची. दोघांच्या शाळेमध्ये जवळजवळ 70-80 किलोमीटर अंतर होतं. त्यानंतर पिंपरीमध्ये बऱ्यापैकी 14 वर्ष गेली. एक कठीण काळ त्यांचा सौंदर्यच्या शाळेतला गेला. पण आम्ही दोघांनी ठरवलं की मुलांच्या बाबतीत आणि गुणवत्तेच्या बाबतीत तडजोड कधीच करत नाही, करायचीच नाही. गोरगरिबाच्या मुलांच्या शिक्षणात आपण काळजी घेतली, दुसऱ्यांच्या मुलांच्या गुणवत्तेची शिक्षणाची काळजी घेतली, आपल्या मुलांचा प्रपंच भगवान आपोआप करतो. म्हणून आपलं हिंदीत वाक्य आहे, अच्छे कर्म करने वाले करने वाले का हिसाब ऊपर वाला रखता है. आणि जर दुसऱ्याची झोळी भरण्याचं काम केलं तर आपली झोळी भरून राहते, एक शास्त्रातलं वाक्य हे पाळलं आम्ही. आणि कडकडून मॅडमने आणि मी स्वतः आजही पाळतोय. पहिलं प्राधान्य शाळा, शाळा फळ आहे आपल्या शिक्षकाचं पहिलं कर्तव्य. नंतर जे असेल ते बाकीच्या गोष्टी, आपण संघटनेचा मळा असेल, प्रापंचिक मळा असेल, तो नंतर फुलू, पण पहिला शाळेचं कर्तव्य आपण केल्याशिवाय सोडत नाही. आणि मॅडमला मुलांना शिकवण्याबद्दल त्यांची ओढ असते. अजूनही वर्गात त्यांना मुलाबद्दल ओढ असते, तर त्यांना जड अंतःकरण रिटर्न वाटतंय. अजून त्यांची इच्छा पुढच्या वर्षी पण यायची आहे, पण आम्ही त्यांना विनंती केली माझ्या शाळेत या. आता भविष्यात जर मला कुठं काम लागलं तर मला कुचेकरसारखं माझ्याबरोबर सहचरणी असावी <laughs> म्हणून माझी बी अपेक्षा वाढलेली आहे. तर तुमच्या शाळेमध्ये अतिशय जीवाभावाच्या मैत्रिणी त्यांना भेटल्या, जिथे जिथे जातील आजही मॅडमचा ज्या पहिल्या शाळेत सेवा केली तिथल्या लोकांचा संपर्क अजूनही आहे.
आज आपण या छोटेखानी कार्यक्रमात आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय बंडगर मॅडम या नियमित वयोमानानुसार 29 फेब्रुवारीला रिटायर झालेले आहेत, सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी अगदी शाळेच्या शेवटच्या दिवसापर्यंत अगदी हिरिरीनं आपल्या कुठल्याही उपक्रमामध्ये अतिशय उत्स्फूर्त सहभाग नोंदवलेला आहे. त्यांचा शेवटचा दिवस सुद्धा आपल्या शाळेसाठी अगदी त्यांनी खर्ची घातलेला आहे. असे जी एक पिढी आहे बंडगर मॅडम, तुमच्या बरोबरची एक चांगली पिढी आता रिटायर व्हायला लागलेली आहे. यानंतर एक साधारणपणे तांबळे मॅडम किंवा वायकोळे मॅडम पर्यंतचे जे आहेत त्यापर्यंतची पिढी अतिशय सहकार्याचे सामंजस्याचे आहे.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी.